नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी कोणत्या टॉनिकचा वापर आपल्याला हरभरा पिकामध्ये करायचा आहे त्याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा हा 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, याच काळामध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला फुलधारणेची सुरुवात त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करून घेणे महत्त्वाचे आहे. तर दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे टॉनिक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये अनेक पर्याय आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध असलेले त्यामधील आपण 5 प्रकारच्या टॉनिकची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला घटक कोणकोणते आहे हे सुद्धा सांगणार आहे. सोबतच आपल्याला त्याचे फवारणी दरम्यान किती प्रमाण वापरायचे आहे याची सुद्धा माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले हे इफको कंपनीचे सागरिका हे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकामध्ये चांगल्या दर्जाचे टॉनिक वापर करत असताना इफको कंपनीच्या सागरिका या टॉनिकची नक्कीच निवड त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर आपण घटक पाहिले तर आपल्याला ऑक्झिन, सायटोकायनिन आणि अनेक प्रकारचे ॲमिनो बेस असलेले टॉनिक या आपल्याला सागरिकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी आपण या टॉनिकची नक्कीच निवड त्यामध्ये करू शकता. वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 35 मिली घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या टॉनिकचा हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतरचं जे टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, बूम फ्लॉवर. तर बूम फ्लॉवर अनेक शेतकरी त्यामध्ये वापर करत आहे. तर अनेक शेतकऱ्यांना या टॉनिकचा मोठा फायदा देखील झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला नायट्रोबेन्झिन हा घटक प्रामुख्याने बूम फ्लॉवर या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. अतिशय चांगल्या प्रकारे फुलधारणा निर्माण होण्यासाठी आपण या टॉनिकची त्या ठिकाणी आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकता. वापर करत असताना आपण 40 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी निश्चितच करू शकता. त्यानंतरचं जे काही टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, PI कंपनीचा बायोविटा यक्स. शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक समुद्री शेवाळापासून याचा वापर जर आपण हरभरा पिकामध्ये केला तर निश्चितच आपल्याला शाखाई वाढ सोबतच चांगल्या प्रकारे फुलधारणा आपल्या हरभरा पिकामध्ये आलेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बायोविटा यक्स हे जर आपण वापरत असाल तर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणी करावी लागेल. त्यानंतरचं जे टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचं बहार. शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारं हे टॉनिक आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला अनेक प्रकारचे व्हिटॅमिन, प्रोटीन आणि ॲमिनो ॲसिड पाहायला मिळते. ॲमिनो ॲसिडचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर 17 प्रकारचे ॲमिनो ॲसिड आपल्याला टाटा कंपनीच्या बहार या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. अतिशय चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला या टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळू शकते. वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली एवढे प्रमाण घेऊन आपण नक्कीच वापर करू शकता.
टॉनिक आहे कंपनीचे
शेतकरी मित्रांनो, इसाबियन. शेतकरी मित्रांनो, सिजंटा कंपनीचे इसाबियन हे एक चांगल्या दर्जाचे ॲमिनो बेस असलेले टॉनिक आहे, जे आपल्या हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा त्या ठिकाणी निर्माण करण्याचे काम करते. सोबतच आपल्याला हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुलधारणा निर्माण करण्यासाठी सुद्धा हे प्रवृत्त केलेलं पाहायला मिळते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला या हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये सिजेंटा कंपनीचा SIBN याचासुद्धा आपण वापर नक्कीच करू शकता. वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 35 मिली एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकतो. त्यानंतरचं जे काही टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे सुमोटोमो कंपनीचे टाबोली. सुमोटोमो कंपनीचे टाबोली शेतकरी मित्रांनो, हे एक PGR आहे. म्हणजे या टॉनिकचा जर आपण आपल्या हरभरा पिकामध्ये वापर केला तर निश्चितच आपल्याला अतिरिक्त झालेली वाढ हे थांबवता येणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, या टॉनिकमुळे आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो तर त्याचेसुद्धा नियंत्रण झालेले पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पॅक्लाबेट्रोझॉल हा घटक प्रामुख्याने सुमोटोमो कंपनीच्या टाबोली या टॉनिकमध्ये पाहायला मिळते. तर या टॉनिकचे वैशिष्ट्य असे आहे की याच्यामुळे अतिरिक्त झालेली वाढसुद्धा थांबणार आहे. सोबतच जास्तीत जास्त फुटवा, जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी सुद्धा आपल्याला या टॉनिकचा वापर हरभरा पिकामध्ये करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 3 मिली एवढे प्रमाण घेऊन हरभरा पिकामध्ये आपण फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 4 ते 5 टॉनिकची आपण या ठिकाणी माहिती बघितलेली आहे. त्यामध्ये घटक कोणते आहे हे सुद्धा पाहिलेले आहे आणि फवारणी करतेवेळी आपल्याला प्रमाण किती घ्यायचे आहे याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला योग्य पद्धतीनेच घ्यावे लागणार आहे, जेणेकरून आपल्याला त्या टॉनिकचा 100% रिझल्ट आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण हरभरा पिकामध्ये नियोजन केले तर नक्कीच आपण हरभरा या पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच हरभराविषयक नवनवीन माहितीसाठी किंवा इतरही शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.